अ, शिवलाल तुला का म्हणून राहिलो, बंद करते म्हटलं, बंद करते बोली.
गेला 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 ऑटो गेला हो. घेतला म्हटलं ऑटो, या मारुती नाही मारुती घेतला म्हटलं ऑटो त्यांना. जा म्हटलं, झालं तुमचं काम.
तू का म्हणे पहिले पहिले का म्हणे तुम्हाला कस्टमर आणतो म्हणे, मी कस्टमर आणला, हे मा पाठीमागं कस्टमर आहे म्हटलं. हा येले का बोलू मी आता, हे आम्ही एवढा लांबून आलो म्हटलं. हा बा शिवलाल ऑटो म्हटलं हे घेऊन राहिला आता.
अरे जबरदस्तीच आहे तुमची. काय म्हणजे काय म्हणणं काय तुमचं? आता माया ऑटो आहे, मी इकील ना इकील, तुमचं काय चालू आहे?
का चालू आहे म्हणजे तुमचं का चालू आहे म्हणजे? हा तू बोलू का राहिला? पहिले काय म्हणे तुम्हाला, पहिले काही गरज नव्हती मग मला म्हणायचं, मले म्हणे तोतीराम कस्टमर आणतो म्हणे, आता तो गावातनी बोली चालू केली, हे हे गलत आहे म्हटलं.
अ, काही गलत गिलत नाही म्हटलं, माया ऑटो मी कोणाला इकेल. हा तुमचं काय हो, तुम्हाला फक्त म्हटलंच मी कस्टमर पाहता म्हटलं, आता माही मर्जी, मी गावात इकेल नाही तर तुम्हाला इकेल, त्यात नाही काय.
हे काही सांगू नको म्हटलं, म्या कस्टमर आला येले तू ऑटो देऊन टाक, यानं एका लाखाचा ऑटो मागितला.
एका लाखाचा? अरे बाबा इकडे बोलीत नाही माया, एक लाख एकावन्न हजारात गेला ऑटो माया. तुम्हाला काल देऊ पन्नास हजार काल घाटा करू मी?
एक लाख एकावन्न हजार काय ते कोण घेतला, कोण घेतला?
म्या ओ म्या घेतला, म्या एक लाख एकावन्न हजारात म्या घेतला. अ, काय बोलता तुम्ही? जा म्हटलं, जा तुम्ही.
या धसकट ना पाय तरी पुरता घ्यायचे, पाय पाय तरी पुरता का तू, पाय तरी पुरता का?
अ अ काय काय म्हणू काय राहिले तुम्ही? पायापुरता म्हणजे काय म्हणणं काय तुमचं? मा मा हाईट का कमी आहे का? अरे मी इटा लावेल खाली, काय म्हणता तुम्ही? अ, काड्या लावेल काड्या. अ, काय करता तुम्ही? म्या ऑटो घेतला एक लाख एकावन्न हजारात नाही. अ, तुम्ही जा म्हटलं, झालं तुमचं काम.
नाही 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 शिवलालनं गद्दारपणा केला. कारण पहिले मला कशाला म्हटलं शिवलाल समजा गावात इकाचा होता, मला कशाला म्हटलं शिवलाल, ए शिवलाल बोल ना, बोल ना तू.
काय बोलूया टकल्याले. अरे ओ ओ ओ काय म्हणू काय तुम्हाला, जाऊ द्या ना, माफ करा मले, मला काय माहित नव्हतं एवढं. जा तुम्ही, जा जा, इकला म्हटलं मी ऑटो मारुतीले, जा तुम्ही जा.
कशाला जाऊ मी, कशाला जाऊ मी? हा एवढा मेहनतीने मी हे कस्टमर आणला, हा एवढा लांब जाऊन हा कशाला जाऊ? मला पैसे लागते बाबू, मला दहा हजार रुपये लवकर टेकू होते तेव्हाच मी चाललो.
अरे बा मी तुम्हाला कशाला देऊ दहा हजार रुपये? हा काय काय केलं काय तुम्ही मला हे सांगा मला पहिले. हा फक्त कस्टमर आणला तुम्ही ना, मान्य करतो मी, तुम्ही कस्टमर आणला, पण म्या इकला म्हटलं गावातनी मारुतीले, तुम्हाला एक रुपया देत नाही म्हटलं. काय करता तुम्ही?
देत नाही का तू? एवढं सांग मला फक्त, देत नाही का? बस बस झालं काम ते. अरे तुला नाही फेटवलं का नाही माया नाव तो ते राम नाही म्हटलं. तू गोष्ट आहे फक्त आता
काय काय आहे का मारता का आम्हाला? हा जा जा रिपोर्ट द्या, रिपोर्ट द्या, अ, जा जा पोलीस स्टेशन मध्ये जा, रिपोर्ट द्या.
आईची जात आहे मी बोलत नाही हा, पण सांगू राहिलो. शिवलाल हपा तू कमिशन देत का कसं?
नाही देत रे, नाही देत म्हटलं, काय करायचं करून घे. इकला नाही ऑटो. ए मारुती पैसे घेऊन या लवकर माघारी.
बर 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 नाही देत का? बर बर हा फिटला रे तू, असा गेम करतो तुया, नाकातून पाणी तोंडातून रक्त, नाही काढलं तर माया नाव पण तोतेराम नाही. बर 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 हो चालते ना, चालते ना, देऊ नको कमिशन, चालते. बर बर हो हो येतो मी, येतो.
तेच म्हटलं ये रे बाबा ये, ह डोकं खाऊ नको माया, चालला कमिशन पाहिजे त्याले, कस्टमर आणला फक्त. हो जाय इकला म्हटलं मी ऑटो.
ना हो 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 इकला इकला का ऑटो? बर बर बर, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
हो हो हो, धन्यवाद धन्यवाद. हो, जाय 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 रे जाय.
गेम केल्याशिवाय राहत नाही रे बा मी. हो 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 नको करू. हो हो.
तर चला, आपल्या ऑटोची बोली झालेली आहे. एक लाख एकावन्न हजारातनी आपला ऑटो गेलेला आहे. मारुतीनं एक लाख एकावन्न हजारातनी आपला ऑटो खरेदी केली. मारुती लवकरात लवकर आपल्या घरी ये आणि सगळं आबा तुले सगळं व्यवस्थित करून देतो मी. टेन्शन घेऊ नको तू, अ, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त एक लाख एकावन्न हजार रुपये कॅश, हा कॅश म्हटलं, ह प- सगळे पैसे आणजो. हा चल येतो मग माझ्या घरी. हो आणतो आणतो, हो आणतो एक लाख एकावन्न हजार. आता पाहा लागते कॅश आहे का काय ते. हो आणतो आणतो. हो कार्य केलं आपल्या गाव मंडळीनं, सगळेजण जमा झाले आणि ऑटोची बोली झाली आणि मला खूप करमलं आणि खूप गमलं पण. आता आपल्या ऑटोची खरेदी झालेली आहे. मारुती पैसे लवकर घेऊन ये ना. आलो आलो आलो, हो, येतो येतो. हो अरे चला भेटू. हा चला चला येतो मारुती.
कुठं मारा तुले? अबे त्या मालकान तुला बोलावणार, जाणं तू जाणं तू.
अबे त्या मालकाला सांग रे बाबा, म्हणा जगू दे म्हणा बरोबर, आराम करू दे म्हणा जरासं. इकडे फेक कट्टे तिकडे फेक कट्टे, माय बिन ले वांद्यातलं का इकडे.
मग आयतं खायला भेटते का, आयतं गिटायला भेटते का? जेव्हा माणसानं काम केलं तेव्हाच पैसा भेटते ना.
बा ते मस्त आहे बा, आमच्या अंगात ताकद नाही ना. ते कसं तो चांगलं काम आहे, तू इकडे काम करत गुंडागिरी करत, ते मस्त आहे ना.
बस दुसऱ्याला उलटून कसं बोलायचं हे शिकवलं तुला फक्त. जाय मालकानं बोलावलं.
हो चाललं चाललं, हो चाललं.
हॅलो, आलो भोंगा स्पीकिंग. हॅलो हॅलो, मी तोतेराम बोलतो. तोतेराम. कोणता तोतेराम? हा कोणता तोतेराम कोणता? अरे बा तोतेराम फुकणे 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 फुकणे. हा फुकणे. हा काय बोला. ते एका माणसाचा गेम करत होता म्हटलं. काय नाव काय त्या माणसाचं? हा, माणसाचं नाव काय? त्या माणसाचं नाव आहे शिवलाल टोपे. अबे पुरा गेमच काढायचा त्याचा, म्हणजे काटाच काढ त्याचा. बाबुडचा झाडा कसा, बाबुडचा कसा काटा राहते अ, तसा काटा काढ माय. हराम खोर कुठून लगाता पैसे देत नाही म्हणते, कमिशन देत नाही म्हणते. अ, काय सांगा तुला आता? स्टार्टिंग पासून सांग ना मले, गलती कोणाची आहे पाहा लागेल ना बाबा. का असंच मारतं काय कोणाला पण? गलती कोणाची आहे? नाही नाही गलती माही काहीच नाही म्हटलं, त्याची सगळी गलती आहे. अ, तुला सांगतो थांबा, पहिल्यापासून सांगतो तुले. अ, सांग सांग. ते काय झालं सांग का तुले? ते शिवलाल टोयकोटे का म्हणे मले कस्टमर आण म्हणे, आपला ऑटो विक्री काढला म्हणे म्या, कस्टमर आण म्हणे. हो का, मग काय झालं? मग काय केलं म्या, कस्टमर आणला. एवढी मेहनत लागली मला कस्टमर पाहिले की सांगायला पुरत नाही तुले. मग काय झालं, शिवलाल त्या घरी गेलो मी, कस्टमर मी. मग शिवलाल काय म्हणे, इकला म्हणे, दिला म्हणे ऑटो म्या, जाय म्हणे तू घरी जाय म्हणे. पण म्या एवढा मेहनत लावली, कस्टमर पाहिला, कस्टमर सोबत कॉन्टॅक्ट केला, आ पुरी मेहनत गेली नाही का माय वाया? आ गेली नाही का माय मेहनत सांग मला पहिले. गेली मेहनत गेली तुझी वाया, कारण की कस्टमर पाहणं सोपी थोडी आहे. हा मग पुढे काय झालं? म्या काय म्हटलं, मला बा कमिशन लागते बा, म्या एवढी मेहनत घेतली, कस्टमर पाहिला, एक रुपया देत नाही म्हणे, काय करायचं करून घे म्हणे. ऑटो विकला म्हणे म्या, कोणता मारुती आहे का कोणता भारुती आहे ते, अ, मारुतीला विकला म्हणे, एक लाख एकावन्न हजारात घेतला म्हणे त्यानं, अ, तुला एक रुपया देत नाही म्हणे, घरी जाय म्हणे, नसं जाय म्हणे, तसं जाय म्हणे. अ, मले काटा काढायचा म्हणजे काटा काढायचा. अ, तू काही कर, किती पैसे पाहिजे सांग मला पहिले.
काढायचाच नाही का शिवलाल टोयगोटे? अच्छा अच्छा, शिवलाल टोयगोटे. अ, त्याचे चार्जेस असतात म्हटलं, त्याचे चार्जेस असतात. कशाचे चार्जेस असतात? चार्जेस असतात, एक हात मोडायचा म्हटलं तर हजार रुपये लागते. हा, दोन हात मोडायचे तर दोन हजार रुपये लागते. हा, पाय आणि हात मोडायचे म्हटलं तर चार हजार रुपये लागते. हो का? म्हणजे एका माणसाचा गेम करायचा असला ए बाबा एवढे पैसे द्यायला लागते का रे? मग काय तर सोपी थोडी असते. हा, मारहाण, गुंडागिरी, धमकी टाकणं, सगळं टाकणं, याचे चार्जेस असतात अलग अलग. तुम्हाला काय करायचं, शिवलाल टोयगोट्याचा गेम करायचा, अ, त्याचे पैसे द्या लागतील त्याले. अ, पैसे द्या पहिले, लगेच आम्ही काम करून देतो तुमचा. बिझनेस आहे वाटते नाही का? अ, बरं बरं. आणि पाच हजार म्हटलं तर काय करता तुम्ही? समजा तुम्ही पाच हजार रुपये देत असाल तर आम्ही त्याचं मुंडकं, पाय, हातपाय अ, पुरं फिनिश. का पाच हजार दिले समजा तुम्हाला, हं, बस मुंडकं, हातपाय तोडणं गिळणं सगळं जमते नाही का? हं, बरं, पाच हजारात डन करा मग. ओके ओके, पाच हजारमध्ये डन नाही का? बरं बरं. म्हणजे हा बा पाच हजारमध्ये हातपाय मोडतो मस्त, अ, नाकातून रक्त पाडतो, अ, काही स्टेशन घेऊ नका, म्हणजे शिवलाल मोकळा डायरेक्ट का? अ, बरं बरं. गलती कोणाची सांगा मला पहिले, गलती कोणाची आहे सांगा तुम्हाला. गलती त्याची आहे ना, माही थोडी गलती आहे. म्या म्हटलं दिले बा माय कमिशन देऊन टाक, नाही म्हणे एक रुपया देत नाही म्हणे, काय करायचं करून घे म्हणे. अ, मले आबा मा गावात पुरी बेइज्जती केली ना, मग लोक हसत जाईल मले. मग काय तर आबा तुम्ही त्याचा काटा काढा. काहीच काळजी करू नका, त्याचा गेम बरोबर करतो. तुम्ही एक काम करा, पहिले पाच हजार रुपये आपल्या फोनपेमध्ये टाका. नंबर आहे आपला, फोनपे करा मस्त. अ, पाच हजार रुपये, काहीच काळजी करू नका. संध्याकाळी तुम्हाला डायरेक्ट ऑटोमॅटिकली शिवलालचा फोन येईल आणि असं तसं तुमच्या मागं भीक मागेल, टेन्शन घेऊ नका. बरं बरं, करतो करतो, अ, पाच हजार रुपये फोनपे करतो नाही का? जमलं नाही का शिवलालचा काटा? बरं बरं, हो हो. अबे तोतेराम जाऊ दे ना तिकडे, कुठे नाही लागतं का मेळा? कुठे पाच हजार रुपये द्यायला पुरते का? काय येईल का ना बाबा, बेइज्जती केली त्यानं माई पुरी. मग एक रुपया देत नाही म्हणे माय विन लगाच. एवढी मेहनत लागली मला, कस्टमर पाहिला म्या, फोन लावले. आज तुम्हाला किती फोन लावले म्या? चार फोन लावले. हा हा, किती फोन लावले तुम्हाला? तुमचं गाव कुठे राजा, मी कुठून आलो, हा समजला तुम्हाला? एवढी मेहनत घेतली म्या, कस्टमर आणला आणि ते म्हणते कस्टमर काही पाहिजे नाही म्हणते, इकला म्हणते म्या ऑटो गावातच. सांगा रा- माणसाला राग येत नाही का? मान्य आहे ना गोष्ट तुमची, म्हणजे मान्य आहे गोष्ट, पण कसं कशालाच बुवा हे पाच हजार रुपये देता आणि हातपाय मोडता, कशाला हे उगाच करता? नाही नाही, शिवलालचा गेम करायचाच, कारण की त्यानं गद्दारी केली, गद्दारपणा केला त्यानं, दुसरं काहीच केलं नाही. अं, त्याला म्हणजे मोकळा म्हणजे मोकळाच करतो, म्हणजे असं त्याला मारायला लावतो की बस हा अं, बस जास्त जास्त काही हेच नाही घेतलं पाहिजे, अं, मान आणि लागलंच नाही पाहिजे. बाबा काय करता ते हिशोबानं करावं, काय करा करा म्हटलं. तुम्ही आता काय करता तुम्ही? अं, घेतला वाटतं त्या मारुतीनं म्हटलं ऑटो, आता काय करता जाऊ तिकडे. अं, तुम्ही जा म्हटलं, आता मी फोन पे करतो मस्त पाच हजार रुपये आणि त्या शिवलालचा गेम करतो. हो जा तुम्ही जा. बरं बरं बरं, काय इनाकरम तकलीफ झाली मस्त. एक लाख रुपये आणले नाही, एक लाख रुपये काय राहायचे, जाऊ दे तिकडे. अं, चाललो मी चाललो, अं, डबल फोन लावता. हो हो हो, या या या, हो. हा, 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 बोल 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 बोल.
हे घ्या तुमचे पैसे, एक लाख एकावन्न हजार रुपये ऑटोचे घ्या म्हटलं. Okay okay, no problem, okay okay. मोजून घ्या पैसे. हां, नाहीतर म्हणसाल बुवा कमी आली नोट आणि जास्त आली नोट. आता एवढे जण आहेत म्हटलं साक्षीदारा, आताच मोजून घ्या.
हो मोजा म्हटलं पैसे, त्या डुबऱ्या काही खरं नाही म्हटलं. ह, काय करायचं काही सांगत नाही म्हटलं, मोजा पैसे.
नाही नाही मोजायची काही गरज नाही, मला तेवढा विश्वास आहे तुझ्यावर, तसं काही फारसं काम नाही, अ, पण तरी मोजून घेतो, अ, काही टेन्शन घेऊ नको. आणि ऑटो कधी भेटते आता? हां, कधी भेटते म्हटलं ऑटो कधी येते आपल्या घरी? तुझ्या घरी म्हटलं सकाळपर्यंत ऑटो येते, टेन्शन घेऊ नको. आता मी आता घराच्यामध्ये जातो, अ, ते बरोबर ते नटं गिटं काय ते पेट्रोल पाणी अ, खर्च पाणी करतो मी बरोबर. उद्या सकाळी तुझ्या घरी येते ऑटो, उद्या सकाळी आपल्या घरी आणजा. हो, काही विषय नाही.
शांताराम लेस माग गेला ऑटो, तू काही म्हणलं का? मला कसं लय माग वाटला एक लाख एक्कावन्न हजारला का?
अरे काय तर पाय ना ते काय ते किती खुश झाले पाहिजे ते, किती झाडावर चढले ते, त्यांना वाटतं काय गेलं आणि काय नाही. पाय टोपी गिपी, शिवलालची बायको तर पाय
तिथं सोंगत दिसू राहिले रे, काय सांगा तुले नाही का बापा बापा.
ओके झाली ना डील सगळी? Okay no problem. Problem काहीच नाही, फक्त बा पैसे दिले तुम्हाला सगळं, हा. सगळे साक्षीदार पण आहेत इथं. अं, आता बोलून घ्या, उद्या सकाळी म्हटलं ऑटो आणून दे जा. बे तू काय टेन्शन घेऊ राहिला, टेन्शन घेऊ नका ना, मी असल्यावर काय टेन्शन घ्यायला लागते. उद्या सकाळी ह तू उठल्याच्या अगोदर तुझ्या घरी ऑटो येते म्हटलं, तू टेन्शन घेऊ नको. ओके.
अ, शिवलाल हा बा सांगू राहिलो तुला मी हा, मला माझे पैसे देऊन टाक बरं, म्या लय मेहनतीने कस्टमर आणला तुला सांगू राहिलो.
आलोस का रे बा? ए बा ए म्याळे कर तू तोतीराम काय तू ते अबे झालं ना ते सगळं, आता घेतला ना या मारुतीने ऑटो, तो काय काय केलं काय तो?
तो पहिले काय केलं, बोली काय गेली मले, हा कस्टमर आणजो कस्टमर आणजो, मी कस्टमर आणला आणि तो आता या मारुतीला दिला ऑटो, हे गद्दारपणा केला तो. अ, मले मले आता मले आता सांगू राहिलो तुले, अ, मले माय कमिशन दे लवकर, काय कमिशन, मले माय पैसे देऊन टाक.
केलं का दादागिरी सांगितलं हा? अरे जाणार बा जाणार, दिमाग न खाऊ ना, दिला नाही मारुतीला ऑटो, कस्टमर गेला तुया, गेला ना कस्टमर, तू पण जाणार.
गद्दारपणा केला तो, कस्टमर आणला म्हटलं मी एवढ्या मेहनतीनं सांगू राहिलो तुले, अबा मेहनत कशाला म्हणतो सांगू का तुले, किती फोन लावले का त्या कस्टमरले, अबा सांगू राहिलो का शिवलाल, अ, मले माय पैसे देऊन टाक, माय कमिशन देऊन टाक दोन हजार रुपये.
अरे जा देत नाही, जा देत नाही, देत नाही, जा का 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 करून कर रिपोर्ट देतं का, जा रिपोर्ट दे, जा का करा करून घे म्हटलं. माय बिनलं का काय बे तुझं काय
भाऊ कसं आहे, तुम्हाला कमिशन कसे भेटणार मला सांगा ना पहिले तुम्ही. नाही तुम्ही काय कस्टमर आणला नाही काय काय काहीच केलं नाही म्हटलं. हा तुम्हाला कमिशन कुठून देणार आहे शिवलाल भाऊ?
टाकले आहे चुपचाप बस म्हटलं. अ शिवलाल माय कमिशन देऊन टाका सांगू राहिलो तुले, मले प- पहिले म- मले काय मरायला म्हटलं का आता, पहिले मला मरायला म्हटलं तर सांग मला पहिले, हा कस्टमर पाय हे पाय ते पाय अमकं पाय ढमकं पाय, लवकर माय पैसे देऊन टाक.
सांगू राहिलो मी, जा देत नाही पैसे, जा देत नाही रे, काय करायचं करून घे, जा रिपोर्ट दे, जा रिपोर्ट जा पोलीस स्टेशनमध्ये जा रिपोर्ट दे, अ, देत नाही मला पैसे, जा का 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 करायचं करून घे.
बा तू त्याचं कसं सांग म्हटलं, हा? सांगू राहिलो तुले, तू त्याचं कसं
मारतं का मला, मारतं का, मारतं का, सांगता सांगता आलो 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 चाल बोल बोल, मारतं का, मारतं का म्हटलं, मारतं का?
मी मारत नाही हा, मी मारत नाही म्हटलं, हं, मले माय बा कमिशन देऊन टाक पहिले हा. सांगू राहिलो तुला मी, एवढा म्हटलं का कस्टमर आणला का एवढा लांबून म्हटलं, हा आता दुसऱ्याला दिला म्हटलं ऑटो, हे गद्दारपणा केला तो.
काय करतो काय मला तू, मारतं का, मार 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 ये टाकल्या, मार मार मार.
खाऊ नका दिमाग खाऊ नका हा, दिमाग खाऊ नका.
बे तो ते राम जरासा विचार कर ना तू, तुला कमिशन कसं काय देऊ मी तुले? आ तो काय कस्टमर नाही आणला, मी काय तुझ्या कस्टमर जवळून काय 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 पैसे नाही घेतले, काहीच नाही घेतलं म्हटलं, मी गावातच शिकला ऑटो, आ तुला कमिशन काय पाहिजे?
का सांग कसं मले अं, मा बा मा मा दिमाग तपला म्हटलं मले बा, अं, मले तू पैसे तिकडे काही पण दे, अं, मा कमिशन देऊन टाक.
होय रे बाबा, पहिला दिमाग खाऊ नका, होय होय लवकर, माझ्या गावात नाही राहत म्हटलं, होय लवकर, होय लवकर.
काय करतो तू, काय करतो तू, काय करतो तू?
हा विन.
तू बाबा अ, कुठून दिमाग खवलं का जबा सकाळपासून?
सोडा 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 म्हटलं.
मला त्यानं मारलं पण शिवलाल ना आता. अ, तू त्याला सोडू नका. अ, केले म्हटलं तुझ्या अकाउंटमध्ये पाच हजार फोन पे केले. अ, त्याला मार म्हटलं. त्याला मारलं पण नाही का? बर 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 बर. अ, गलती कोणाची होती? पण हा पा कमिशन मी मागत होतो ना का नाही, त्यानं कमीत कमी दोनशे तीनशे तरी दिले असते का नाही, जात होतो ना मी घरी. मग काय तर आता त्यानं मला मारलं म्हटलं. हा पा तुझ्या मोबाईलमध्ये फोन पे केले म्या पाच हजार रुपये. अ, हा पा त्या शिवलालचा काटा काढ म्हणजे काटा काढ. तो काढतो, काही स्टेशन घेऊ नको. अ, काही स्टेशन घेऊ नको, काढतो. अ, केले का पाच हजार फोन पे? बस बिंदास राय. उद्या संध्याकाळी तुला फोन येते. अ, असं तसं अ, टेन्शन घेऊच नको तू. बर बर हो. मग काय तर मला असं वर बा असं खाली फेकलं त्यानं. अ, मार म्हणजे मार तू त्याला, अ, शिवलाले सोडू नको ना. कोई बात नाही, कोई बात नाही. हो, टेन्शन मत लो. त्याचा गेमच करतो मी, टेन्शन घेऊ नको तू. हो चालते चालते. हो, उद्या हा बा गेम म्हणजे गेम.